जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज दोनशे ते चारशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. शेतकरी भल्या पहाटे टोमॅटो विक्रीला घेऊन येतो, परंतु त्यांच्या टोमॅटोचे जास्त पैसे होत नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराजी व्यक्त करतोय. टोमॅटोचे बाजारभाव वाढावेत अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकरी जगाचा पोशिंदा आपण फक्त म्हणतो, परंतु तो पहाटे उठतो, फार कष्ट करतो, तळहाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटोला जपतो आणि या ठिकाणी योग्य बाजारभाव जर मिळाला नाही तर प्रचंड नाराजी ओढवते. वर्षभराचं अर्थकारण कोलमडलं जातं. पंधरा तारखेला टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला, शेतकरी वर्ग काय सांगतायत, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज पंधरा जून, काय बाजारभाव?
पंधरा बाजारभाव आहे चांगल्या मालाला चांगले बाजार आहे.
चांगले म्हणजे किती भाव, कितीपर्यंत?
आहे पाचशे रुपयापर्यंत.
पाचशेपर्यंत.
हा.
कुठल्या जातीच्या?
अथर्व.
अथर्व, साऊ, विरांग बासष्ट बेचाळीस
साऊ. विरांग नाहीच आहे आता सध्या तरी. बासष्ट बेचाळीस नाही एवढा माल.
नाहीच. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणतो टोमॅटो मार्केट?
टोमॅटो मार्केट बरं चालले.
अच्छा, बरं चाललंय.
हां, पण सरा सरासरी तीनशे साडेतीनशे, एखादा वाकाला बुवा चारशे रुपये, पाचशे रुपये.
काय बाजारभाव मिळतो? म्हणजे तीनशे, म्हणजे दोनशे ते चारशेच्या दरम्यान.
हां हो, माल पावसाने खराब झालेत, असं झालेले आहे.
अच्छा अच्छा. आता
मालही पण भरपूर येतोय.
दोन दिवस पाऊस पडला, याचा काय फटका?
हां, लय मोठा फटका पडला टोमॅटोला. हां, नऊ एकर होती.
तुमचे टोमॅटो किती आहेत? आज किती आणली होती?
आज काय शंभर आणली होती.
शंभर आणली.
हो, आमची काय दीडशे रुपये दिली.
तुमचे काय भाव गेले? एकशे पन्नास रुपये.
हां.
ठीक. दादा नमस्कार.
हो नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
आम्ही जुन्नरवरून.
जुन्नरवरनं.
हां,
काय टोमॅटोला बाजारभाव?
आहे दोनशे तीनशे तीनशेपर्यंतच.
आपली लागवड किती आहे?
हां,
लागवड किती आहे आपली?
आपली पाच हजार गाडी आहे.
पाच हजार. क्षेत्र किती?
हो, क्षेत्र पटेल किती हो?
अर्धा एकर, पाऊण एकर?
हा,
काय खर्च किती येतो?
आपल्याला दीड लाख रुपये खर्च आला पावसामुळं.
दीड लाख रुपये. सध्या मिळत असलेला बाजारभाव हा परवडतो का?
पावसात नाही ना, नाही ना परवडत. काय आप कमीत कमी हजार रुपये तरी बाजार झाला पाहिजे, म्हणजे कसं पण आपल्याला परवडन. का तर पाचशे रुपये मजुरीच झालेली आहे. बाय माणूस तोडायला वायाला पाचशे रुपयाशिवाय माणसं येतच नाही.
मे महिन्यात पडलेल्या पावसामुळं
हो, मे महिन्यात पडलेल्या पावसामुळेच उद्योग झाला सगळा.
आता दोन तीन दिवस पाऊस पडतोय, त्याचा काय फटका?
हो हो, लई फटका पडला, आपल्या फटका पडला.
किती हो बाबा?
सत्तावीस
काय बाजार
साडेतीन तुमच्याकडे
द्यायला? अडीचशे रुपये लाव.
नाही.
हम्म थोडं वाढून द्या काय.
वाढवा, शेतकरी पण खूप लांबून आलाय, थोडं करा सहकार्य का हो?
हो, थोडं सहकार्य केलं पाहिजे ना.
तुम्ही कुठून आले?
गायमुखवाडी, पिंपरी पेंढार.
गाय पिंपरी पेंढार आहे बघा. सकाळी पाचलाच उठले असतील.
सकाळी साडेपाचलाच साडेपाचला गाडी भरली, सहा वाजता, सहा साडेसहा.
साडेपाचलाच उठले. कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
ही बासष्ट बेचाळीस आहे.
बासष्ट बेचाळीस. किती लागवड आहे?
ही एक एकर लागवड आहे.
एक एकर.
हो,
खर्च किती आला?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. आता कितवा तोडा आहे?
हा चौथा तोडा आहे.
मे महिन्यात पडलेल्या पावसाचा फटका.
खूप जास्त आहे.
आता दोन तीन दिवस पाऊसच पडतोय.
हो, दोन तीन दिवस पाऊसच चालू आहे.
सध्या टोमॅटोला बाजारभाव काय?
सध्या टोमॅटोला बाजारभाव दोनशे रुपयापासून अडीचशे तीनशे रुपये.
किती रुपये बाजारभाव असेल तर टोमॅटोला परवडतं?
अंदाजे सातशे आठशे रुपये बाजार पाहिजे तेव्हा शेतकरी शेतकरी तेव्हा परवडेल.
सातशे आठशे रुपये बाजारभाव. नमस्कार हो.
काय नका बा तुम्ही आपले काय
काय भाव मागतायत?
काहीच ना भाव मागते.
मागतेच नाही.
हा, फुकाट मानत्या फुकाट.
ते काय वर व्यापारी आहे, ते काय व्यापारी गेले ना.
हा, अहो काय व्यापारी व्यापारी मान शंभर आणि दीडशे रुपये कस काय करायचं? हा, अहो माल बाहेर काय सुपर माल शेजारी बा ना.
माल बारीक आहे ना? हा सुपर आहे. कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व आहे.
अथर्व.
हो, हा चौथा तोडा आहे.
कितवा तोडा आहे? चौथा तोडा आहे.
हा, आतापर्यंत एक अं, अडीचशे कॅरेट नेले.
आतापर्यंत किती क्रेट निघाले? लागवड किती आहे?
लागवड सव्वा एकर आहे.
सव्वा एकर. किती खर्च आला?
हा, खर्च जवळजवळ दीड एक लाख रुपये झाला.
आता मे महिन्यात पाऊस पडला, त्याचा काय फटका बसला?
हे काय अख्खी क्रॅच झाले, अक्का हे झालं, खरबुडा आलाय मला, क्रॅच झाले.
काय किती रुपये बाजारभाव असेल तर परवडतं?
एक चारशे साडेचारशे रुपये.
चारशे साडेचारशे.
हो, चारशेच्या पुढे असलं ना परवडते.
आज सरासरी बाजारभाव काय राहिला?
आज काय दोनशे तीनशे रुपये लागलाय.
दोनशे तीनशे.
सुपर माल दोन तीनशे रुपये चालले आता. या टायमाला कोणी माल मागत नाही.
तुम्ही कुठून आले?
चौदा नंबर बडे.
बर. ए मित्रा नमस्कार. कुठून आला?
हा,
कुठून आलास?
कोण कुठे?
वन कुठे? किती टोमॅटो आहेत?
अं, आहेत तर किती पाच हजार गाडी.
काय भाव द्यायचे?
शंभर रुपये.
शाळेत जातो का नाही?
जातो.
अभ्यास करा, अभ्यास करा. वडील नाही आले का बरोबर?
नाही ना ना.
नाना आले का? बरं बरं बरं. हो, जरा योग्य भाव सांगा ना.
नाही झाला आमच्या शेत माल झाला.
काय झालं? काय भाव घेतला?
माल चारशे पाचशे रुपये.
हा काय भाव मागितला?
हा नाही मागितला.
आज चांगला बाजार भाव किती आहे?
पाचशे रुपयेपर्यंत.
जास्तीत जास्त सहा सहाशे.
हा, सातशे सातशे रुपयापर्यंत आहे मॉलसाठी.
मॉलसाठी नाही, मॉलचं जाऊ द्या, मार्केटमध्ये म्हणजे तीनशे ते पाचशेच्या दरम्यान,
रेग्युलर पाचशे साडेपाचशे. तसे दोनशे पासून आहे माल, क्वालिटी पाहून दोनशे ते सहाशे.
म्हणजे दोनशे ते चारशे, दोनशे ते सहाशे. ते म्हणतात सहाशे कुठे?
मॉलवाले घेतात ना.
नाही, मॉलचा विषय नाही. मॉल नाही, इथे काय आहे?
इथं पाचशे रुपये मग दोनशे ते पाचशे.
हा, म्हणजे दोनशे ते पाचशे. ठीक आहे, खरं लोकांपुढे गेलं पाहिजे.
सहाशे रुपये इथंच खपले ना.
हा ठीक आहे ना, मग दोनशे ते सहाशे.
हा, आता ज्याचं क्वालिटी त्याचं विकत आहे शेत.
सुपर मालाला सहाशे रुपये.
भाऊ, आता आपले काय भाव मागतायत?
आपले मागतायत तीनशे, सव्वा तीनशे.
तीनशे, सव्वा तीनशे.
हम्म.
कुठल्या जातीचे टोमॅटो ती?
हे बासष्ट बेचाळीस.
किती लागवड आहे?
लागवड आहे पाच हजार गाडी.
पाच हजार.
हम्म.
क्षेत्र किती?
क्षेत्र पंचवीस गुंठे.
खर्च किती आला?
एक लाखापर्यंत खर्च आलेला.
एक लाखापर्यंत. हा तोडा किती आहे?
थोडा तिसराचे.
आतापर्यंत क्रेट किती गेले?
आतापर्यंत काय नाही, मालाची नुकसान झाली पावसाने, काळा डाग झाला. कॅरेट फक्त पन्नास कॅरेट गेलेत आतापर्यंत.
पन्नास क्रेट फक्त?
हा, फक्त.
मग अजून किती निघतील?
अजून निघतील शे दोनशे कॅरेट, परंतु बाजारामुळं ती पण आशा मालावलेली थोडी.
यंदाचा टोमॅटोचा सीझन
फेल आहे, फेल.
फेल. आता आज जो बाजारभाव लोकांना मिळाला तो काय भाव मिळाला?
हम्म. काय तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे जास्तीत जास्त.
तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे.
हम्म, म्हणायला सहाशे रुपये, परंतु तेवढे बाजार नाही आहेत, नाही मिळत.
प्रत्यक्ष तेवढा मिळत नाही. दादा, तुमचे काय टोमॅटो आहे का?
टोमॅटोचे
तुम्ही किती आणले?
आज वीस जाळे.
काय भाव गेले?
नाही मागितलंच नाही अजून.
मागितलेच नाही.
हां, ते बासष्ट बेचाळीसच.
कुठल्या जातीचे? बासष्ट बेचाळीस.
हो.
क्षेत्र किती?
क्षेत्र एक एकर आहे.
एक एकर आहे.
हो.
खर्च किती आला?
खर्च जवळजवळ एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
हां,
यंदाचा सीझन
सीजन पेलच आहे अंदाज.
काय सूचना आहे का मार्केट कमिटीसाठी काही?
मार्केट साठी एकच सूचना आहे का मालाचा आहे ना निलाव व्हायला पाहिजे.
लिलाव व्हायला पाहिजे.
हो, निलाव पद्धतीने व्हायला पाहिजे. मी म्हणतो पहिले कमिशन जाऊ द्या, पण या अशी लुटमारीचा कार्यक्रमच पण यांचं.
लिलाव झाला तर काय अडचण नाही ना?
हो, निलाव झाला तर अडचण नाही ना.
ठीक.
मीडियम मीडियम आहे ना पस्तीस आहे. मीडियमला काय लावतो? मीडियमला लावा ना व्यवस्थित. अडीचशे लावा.
योग्य लावा, योग्य योग्य, बरोबर, योग्य लावा.
लावा ना अडीचशे लावा. गोलटी गोलटी नाही, ती गुला गुलाबी एक आहे. तिरंगा तीन, तिरंगा तीन.
तिरंगा. बरं जाऊ दे, चला तीन एक चार घे.
नाही नाही घे नाही ना. साडेतीनशे साडेतीनशे ऐक ना, अडीचशे लावा हे, अडीचशे लावा.
इधर जा, अढ़ाई सौ में माल बेच के गए सेठ.
अरे अडीचशे वाला माल आहे बाबा.
थोडंफार जाऊ दे आता, खूप लांबून आले ते, थोडं घ्या सांभाळून. शेतकरी खूप कष्ट करतो, पहाटे उठतो, थोडं करा सहकार्य, थोडं वाढवा, जाऊ द्या हो, दुवा आहे गरीबाचा, शेतकऱ्याचा.
पंच्याहत्तर कर. हा, पण पंचा पंच्याहत्तर कर.
चला, तुमचा दिवस चांगला जावो. शेतकऱ्याची शेतकऱ्याची काळजी घ्या, थोडं वाढवा वाढवा थोडं, जाऊ द्या हो.
तिरंगा तीन आहेत.
भाऊ, तुम्ही कुठून आले?
अभी साहेब है इसके लिए.
नाही, चांगलं चांगलं, परमेश्वर तुमचं कल्याण करू. काय भाव घेतले?
पौने चार.
पावणे चारशे रुपये.
कुठल्या जातीचे आहेत?
हे अथर्व आहे.
किती टोमॅटो आहेत?
हा, ही पस्तीस कॅरेट चांगली आहेत.
किती क्रेट आहेत?
तो सब बोलेंगे.
तीन तिरंगा आहेत, दहा गुलाबी आहेत.
लागवड किती आहे?
लागवड आहे चार एकर.
चार एकर. एकरी खर्च किती येतो?
इकडे आता खर्चाचं मापच नाही राहिलं साहेब.
हे वातावरण असं झालंय, टेम्परेचर एवढं वाढ.
हा कितवा तोडा आहे हा?
हा चौथा तोडा आहे.
मग आतापर्यंत किती क्रेट
हा,
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले तर सतराशे कॅरेट.
अ, टोमॅटोचा यंदाचा सीझन कसा गेला?
एकदम भयानक गेलं.
भयानक गेला. नमस्कार. आज अ, सुपर टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
नमस्कार, बोला ना. आहे माल पाहुणे तीनशे ते पाचशे पर्यंत आहे.
तीनशे ते पाचशे पर्यंत. आवक जास्त होते, बाजारभाव शेतकऱ्यांना मिळत नाही, शेतकरी नाराजी व्यक्त करतात.
हम्म, थोडेफार इकडे तिकडे होते.
काय म्हणजे
नाराजगी काय नाही, सगळे चांगलं चालले.
चांगलं चाललंय.
हा, मग काय.
चला, धन्यवाद. हो, आज काय बाजारभाव आहे टोमॅटोला?
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
चारशे रुपयेपर्यंत आहे.
चारशे रुपयापर्यंत.
हा, आपले अथर्व बासष्ट बेचाळीस, साहू सहाशे रुपयेपर्यंत आहे.
कुठल्या जातीच्या? साऊ सहाशे पर्यंत.
हां, बाजार शक्यता वाढायची आहे आता, वाढण्याची शक्यता आहे, पण पाऊस नाही पडला पाहिजे असा.
काय बाजार वाढतील का? वाढण्याची शक्यता आहे. आता पाऊस नाही पडला तर बाकीच्या पिकांचं काय होणार?
काय थोडी वाढायची शक्यता आहे पाव बाजारची आता.
पाऊस वाढण्याची शक्यता आहे,
पाऊस नाही, बाजार वाढायची शक्यता आहे, पण पाऊस नाही पडला पाहिजे.
बाजार वाढण्याची शक्यता आहे, पाऊस नाही पडला पाहिजे.
पाव हा
आता शेतकरी नाराजी व्यक्त करतात की बाबा बाजार एक दिवस वाढतो, एक दिवस कमी होतो,
सर, असं आहे ना, माल मालावर आहे ना, आज मालावर अवलंबून अवलंबून आहे, आज माल जास्त आला, काय करतात त्याच्यात?
आवक वाढल्यामुळे परिणाम होतो.
आवक वाढल्यामुळे काय.
मग आता हा माल इथं खरेदी करायचा राहिलाय, मग आपण घेत का नाही?
हा बघा ना आता, हे माल त्यांच्या कोणता चिरटा माल पडलेला आहे.
चिरटा माल आहे.
हा, आता हे ज्यूसवाला माल आहे.
तर ठीक आहे, काय काय अच्छा, ज्यूसवाला आहे.
हा, आता काय बोलणार, ज्यूसच बंद आहे इथं.
हे चांगला नाही का माल? चांगला पण आहे ना?
चांगला दिला दिला ना म्हणतात.
चांगला दिला का? काय भाव दिला? तीनशे पचास. बरं, ठीक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.